नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय बालभारतीमधील कविता 8वी आहे माय ही चालीवरती म्हणणार आहोत. या कवितेचे कवी आहेत स ग पाचपोळ. यांनी या कवितेमध्ये एका अशिक्षित आईची मुलाच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची तयारी आणि आईविषयी मुलाला वाटणारी कृतज्ञतेची भावना यांचे चित्रण केलेले आहे. पहा या कवितेमध्ये कवी काय म्हणत आहेत. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय. फन काट्याई चायले माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इच्चुकाट्याला भीतीचा मोजत नव्हता पाय, मोजत नव्हता पाय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय. सुट्टी मंदी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोट भर खाय, पोट भर खाय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी कुठ मोठा साहेब होणार हाय, साहेब होणार हाय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. माय म्हणे तुम्हाले माया गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, तापी पूर्ण माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, हो तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मला राजय तू हे राणी. या डोळ्यान पाहिन रे मी दुधावरची साय, दुधावरची साय. अंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. म्हणून वाटते मले तूही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. मन ठेवावे माय घट्ट धरून तू हे पाय, घट्ट धरून तू हे पाय. अंबरून वासराले चाटते जवा गाय, चाटते जवा गाय. तिच्या मंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय, ओ तवा माही माय, तवा माही माय. धन्यवाद.